की असंच कुठं थोडंफार आसामचे पण आणि कुठं मराठवाड्याचे पण असं सगळं मिक्सिंग झालेलं आहे. तर त्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की मेल करून त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला ते माल बघायसाठी आम्हाला परवानगी द्या. आणि आमच्याबरोबर असं पाच पंचवीस तीस चाळीस जणांचे तसे मेल गेलेले होते आणि त्यांनी मग आम्हाला परवानगी दिली. सहा सात पाच सात तारखेला मेल आला की त्यांनी सांगितलं की तेरा तारखेला आम्ही येतो तिकडं, आमची टीम येते पूर्ण एन सी डी एक्सची आणि एन सी सी एलची, आणि ते तुम्हाला आम्ही माल दाखवतो सगळं. आणि तिथं गेल्यानंतर मग जेव्हा त्यांनी दाखवायला चालू केले तर पहिला सुरुवातपासूनच चालू झालं की ते ध्यानात आलं की ते निजामाबादचे माल हे मागच्या दोन तीन महिन्यात जे लागले, दोन अडीच महिन्यात जे लागलेले आहेत ते सगळे नि निजामाबाद नसून ते सगळे मराठवाडा आणि आंध्र मॅक्सिमम हे दोन वस्तूचे जास्त माल लागलेले आहेत तिकडं. आणि आंध्र हे माल निजामपेक्षा दोन दोन अडीच ते तीन हजार रुपये फरकाचे माल असतात कधी पण, दोन ते तीन हजार रुपये फरक माल विकते त्या क्विंटलला, म्हणजे वीस ते तीस रुपये किलोला.
क्विंटलला.